दहशतवाद असाच संपवावा लागतो अशा आशयाचा बॅनर सावंतवाडीमध्ये लावलेला होता. हा बॅनर सावंतवाडी नगर परिषदेकडून काढण्यात आला. मुख्याधिकारी यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर ही कारवाई करण्यात आली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर बॅनर हिंदुत्ववादी संघटनांकडून लावला होता. रत्नागिरीमध्ये तापमानाचा पारा सदतीस अंशांवर गेलेल्या. पुढचे तीन दिवस पारा आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळे खबरदारी घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं दिलेलं आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हापूस आंब्यांची आवक रत्नागिरीमध्ये वाढलेली आहे. वाढत्या उष्णतेमुळे आंबा मोठ्या प्रमाणावर तयार झाला असून स्थानिक बाजारामध्ये आंबा दाखल झालेला आहे. सध्या बाजारात पाचशे ते आठशे रुपये डझन हापूस आंबा विकला जातोय. आजच्या मुहूर्तावर आंबा खरेदीसाठी कोकणी माणूस बाजारात दाखल झालाय. रत्नागिरीमधील गणपतीमुळे मंदिरामध्ये अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर श्रींच्या चरणी हापूस आंब्यांची आरास करण्यात आली. जवळपास आठशेहून अधिक आंबे श्रींच्या चरणी अर्पण करण्यात आले. हे आंबे नंतर भाविकांमध्ये प्रसाद म्हणून वाटण्यात येणार आहेत.
आणि मायनस रिटायरमेंट.